नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभागाध्यक्ष जयेश केवणे. राष्ट्रीय महामार्ग शहात्तर अंतर्गत अनेक ढाबे आणि रेस्टॉरंट आहेत. त्यांना कोणतीही शासकीय परवानगी नाही, परंतु त्यामध्ये सर्रासपणे दारू विक्री केली जाते. प्रमुख मुद्दा हाच आहे की पाचशे मीटरपर्यंत शासकीय जी आर आहे की दारू विक्रीला बंदी आहे हायवेलगत, तरीही एक्साईज डिपार्टमेंट आणि पोलीस विभाग यांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. या संबंधित व्यवस्थेचे साटेलोटे आहे का या हॉटेल आणि रेस्टॉरंट मालकांसोबत, हा प्रमुख मुद्दा उपस्थित होतो. यांवर शासनातर्फे कडक कारवाई केली जावी व यामध्ये दोषी आढळणाऱ्या सर्व शासकीय यंत्रणांची सुद्धा चौकशी लावावी, ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आत्ता तरी मागणी केली जाते. कोणतीही कारवाई जर झाली नाही येत्या पंधरा दिवसामध्ये, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेद्वारे आंदोलन केलं जाईल, स्ट्रिंग ऑपरेशन केलं जाईल आणि या धाब्यांवर धडक कारवाई देऊन यांची तोडफोड केली जाईल, हा सध्या तरी संदेश दिला जातोय. धन्यवाद.